श्री बाळूमामा प्रसन्न आला आहे. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा बाळूमामांचा संदेश संपूर्ण एक आणि हे वाक्य कळ काळजीपूर्वक ऐक. तू खरं तर तुझे आभार मानावे लागल, कारण की तुझा महत्त्वपूर्ण वेळ काढून हा बाळूमामांचे संदेश ऐकत आहेत. त्यासाठी तू हा व्हिडिओ संपूर्ण बघ. यामध्ये बाळूमामांचे खूप चांगले वाक्य आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघ आणि सहमत असशील तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री बाळूमामा जरूर लिहो. मामा म्हणतात, समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी देखील समुद्र जो असतो ना, तो स्वतःची शांतता कधीही सोडत नाही. त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यामध्ये किती देखील अडचणी आले तरी तू तुझी जिद्द सोडू नको. जिद्द चिकाटी जर तुझी सोडला तर मग नक्कीच तुला कोणते देखील वादळ हरवून टाकेल. आणि जिन जीवनामध्ये कधीही तत्पर राहा, बेसावध आयुष्य जगू नको, कारण येणारी परिस्थिती कशी आहे तुला देखील ठाऊक नसेल. म्हणून कधीही बेसावधपणे आयुष्य जगू नको. सर्वात मोठी चूक करत असतो तू बेसावध आयुष्य जगायला. म्हणून तत्पर राहा आणि जीवन नीट जीवन जग. हे बघ, भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती असते. भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती असते. आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती असते. हे कायम लक्षात ठेव. हे बघ, भरलेला किस्सा जो असतो ना माणसाचा, तो माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा किस्सा जो असतो ती दुनियातील या जगामधील जे काही व्यक्ती आहेत ते दाखवत असतात. ते तुझे शेजारी असो वा इतर कोणी देखील असो, तुला नक्कीच त्यांची माणुसकी कशी आहे तुला नक्कीच समजेल. मामा म्हणतात, यश प्राप्त म्हणजेच यशस्वी होणारे व्यक्ती कोण असतात? जे ज्यांच्या पुढे अनेक अडथळे येत येत असतात, मात्र पार ते अडथळे त्यांनी पार पाडतात, म्हणजेच त्या अडथळ्याला समोरेच जातात. आणि हे बघ, कोणतेही कार्य असो त्यामध्ये अडथळ्याशिवाय पार पार पडत नाही. शेवटपर्यंत जो व्यक्ती प्रयत्न करत राहतो ना, तोच या जगामध्ये यश प्राप्त करू शकतो. म्हणजेच तुला जेवढे अडथळे येतील तेवढं तू खुश राहा, कारण तू प अडथळे येणं ही यशाची पहिली पायरी असते. म्हणून अडथळे आले म्हणून सोडून देऊ नको प्रयत्न, कारण अडथळे जेवढे येतील तुला तेवढे चांगले यश प्राप्त होत जाईल. हे बघ, जे कोणी विजेते असतात ना, ते दरवेळेस वेगळ्या गोष्टी काही करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात, म्हणूनच ते विजेते ठरतात. हे लक्षात घे. बाळू मामाचे एवढे शब्द जरूर लक्षात ठेव. आणि इतका व्हिडिओ पाहिला असशील तर नक्कीच कमेंटमध्ये तुझे नाव आणि गावाचा पत्ता जरूर लिह. श्री बाळूमामा. चल तर भेटतो आता.